नमस्कार, पाहू शकता समोर पाहत असणारा धिप्पाड मजबूत शरीरयष्टीचा एकदम राखट आणि चित्राकोसा काळा हा खिल्लार वळू पाहू शकता. चेहरेपट्टी, कान, नाक, डोळे जे सिद्धापूर लाईनच्या वळूमध्ये जे चेहरेपट्टी येते, जुना थैल्या, त्याच्यानंतर बापू दडस कुलाळवाडे यांच्याकडे असणारा चित्राकोसा आणि तांडूरचा राजा किंवा ह्याची शरीर चेहरेपट्टी पाहू शकता. काळा जो चित्राकोसा कलर आहे चेहऱ्याला, दोन्ही डोळ्याला तसा आहे. मालकांनी पण दुसऱ्याकडून घेतलेला आहे. मालकांना पण एवढी संपूर्ण माहिती नाही म्हणतायत, परंतु मजबूत शरीरयष्टीचा आहे.
मागे या.
गाय भरवण्यासाठी नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा,
नमस्कार, माझं नाव महादेव मारूती बजंत्री, राहणार जत आणि शासकीय धान्य गोडाऊन म्हणजे आचंगळे रोड, तारसर वस्ती माळा तिथं आपण राहणार.
Mobile number.
Mobile number seven three four eight nine seven two eight nine five.
हां, एक गाय भरवाय किती रुपये घेताय?
पंधराशे घेते हो.
पंधराशे. आत्तापर्यंत किती गाय भरवल्या?
साठ काय झाले त्या साठ
सात. किती दिवस झाले आणलेले?
आणून आता आपण एक चार महिने झाले हो.
चार महिने फक्त झाले. पाहू शकता नवीन घेतलेला आहे, अजून लोकांपर्यंत ह्याची माहिती पोहोचलेली नाही. लोकांना माहिती नाही आहे की जतमध्ये सुद्धा क एवढा सुंदर धिप्पाड मोठ्या मापाचा वळू आहे. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
नाही, घरपोच सेवा करतोय.
किती किलोमीटरपर्यंत जात आहे?
पन्नास किलोमीटर पत्र जातो.
पन्नास किलोमीटरपर्यंत जात आहे. गाडीचं भाडं आणि
गाडीचं भाडं काय नाही, ते हे गाई मालकाने देत असते तो घेऊन येणार.
हां पाहू शकता गाडीचं भाडं आणि त्यांची फी दिल्यानंतर घरपोच सेवा देत आहेत.
अजून देतो.
पाहू शकता जबरदस्त धिप्पाड चपळ चलक आहे आणि जुन्या जाणकार माणसांना पाहिले तरी लक्षात येईल, मागच्या खुरावरून लक्षात येईल की खूर कसे मजबूत आहेत आणि खट्ट आहेत. पाहू शकता, नजर पहा, कान बघा. हा वळू नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे आणि हा सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीकडे असल्यामुळे आणि हा नवीनच घेतलेला आहे, अजून माहिती नाही, ह्याची जाहिरात अजून झालेली नाही. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पाहू शकता, जतमध्ये हा वळू आहे. किती वर्षापासून वळू क्षेत्रात काम करताय आपण?
मी तुम्हाला सांगतो आता वीस वर्ष होता वळू क्षेत्रात.
वीस वर्षापासून.
हो.
याच्या आधी कोणते कोणते वळू आपल्याकडे होऊन गेले?
ह्याच्या आधी तुम्हाला सांगते मी तेलसंगमध्ये होतो.
तेलसंग.
तेलसंगमध्ये तवाच्यापासून म्हणजे आणि त्या
हां, तेलसंगमध्ये असताना कुठला वळू होता तुमच्याकडे?
आपला राजा होता ते म्हणजे मी आणलेलं त्याचं
राजा. कोणत्या लाईनचा होता?
ते आपलं हे फरतरवाडीचं
फरतडवाडी. कोणती फरतडवाडी?
फरतरवाडीचं
कोणती फरतडवाडी? आतनी तालुक्यातली का खटाव तालुक्यात?
आतल्या तालुक्यात आत आत आतल्या तालुक्यात
सातारा तालुक्यात? आतनी तालुक्यातली. म्हणजे तेलसंग प्रकाश मोरे यांच्या वळूची पैदाशीत होता.
नाही नाही ते दुसरं आहे,
दुसरा कोणत्या कलरचा होता?
त्या पांढराच होता.
पांढरा होता. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर बरेच वेळ झाले त्या. हो, त्याच्यानंतर ब बऱ्याच वेळ झाले त्या. आणि घे घे घेणं देणं घेणं देणं मी आपले
कोणते कोणते? आता म्हणला ना अजून कुठला प्रसिद्ध वळू तुमच्याकडे होऊन गेला?
हे आपले नाव तेवढे नाव आम्हाला आठवण नाव
हम्म तरी पण मडसनळ काम्या कुठून घेतला होता तुम्ही?
ते आपले नेवरी चर्चांपाशी संघपानाच्याकडनं.
चडचणपशी संगप्पा यांच्याकडून मडसनाळ काम्या तुम्ही घेतला आणि तुमच्याकडून कोणी नेलता?
हां हो. आणि तसंच परत नेऊन सोडलो म्हणजे मारा लागल्यानंतर.
मारायला लागल्यानंतर परत तुम्ही संगप्पा यांच्याकडे चडचणच्या तिथे विकला आणि त्यांनी परत देवेंद्र शौर्याप्पा वडियार मडसनाळ यांना विकला, बरोबर?
हो हां हो.
त्याच्यानंतर कोणता वळू अजून नामांकित तुमच्याकडून होऊन गेला?
ते आपलं हरणा एक होता माझ्याकडं.
हां,
होय, आपले
तुम्ही आवड म्हणून आणला का कसा आणला वाक्षणकडून?
नाही मला क कडेपासून मला नादा म्हणताना मी आणले
आवड आहे पहिल्यापासून. घरी गाय आहेत,
घरी घेतोय आणि विकतोय.
घेताय आणि विकताय. थोडे दिवस ठेवायचा, गाय भरवायचे, विकायचा योग्य किंमत आल्यास.
हां,
आता घरी नैसर्गिक रेतनाल ठेवणार आहे का हा पण देणार आहे?
नाही ठेवणार आहे
ठेवणार आहे. पाहू शकता अशा प्रकारचा खिल्लार नैसर्गिक रेतनासाठी आहे. ज्यांना कोणाला गाय भरवायची असेल पन्नास किलोमीटरपर्यंत सेवा देत आहेत. यांची फी आणि गाडीचं भाडं दिल्यानंतर घरपोच सेवा देत आहेत. सुंदर देखना चित्राकोसा आणि मोठ्या मापाचा धिप्पाड वळू आहे. मजबूत शरीर यष्टीच आहे. गाय जर उलटली तर किती दिवसात पुन्हा नैसर्गिक रेतन करून देत?
तीन महिने पत्र
पुन्हा फी द्यावी लागते का?
काही नाही, रुपये द्यायला नाही काही. बैलाचं हे गाडीचं भाडं असतं ते तेवढंच द्यायचं.
पाहू शकता, मालकांनी सांगितलंय गाय जरी उलटली तरी नंतर भरवून देत आहेत. ज्यांना कुणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांच्या आवर्जून संपर्क साधा. धन्यवाद.